नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, नाशिक, महाराष्ट्र राज्य हवामान साक्षरता अभियानामध्ये सर्वांचे स्वागत. आज वीस मे दोन हजार पंचवीस. आज राज्यामध्ये जवळपास बऱ्याच जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस झाला त्या ठिकाणी. जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये किंवा मागच्या दोन व्हिडिओमध्ये मी सांगतोय की जमिनीमधून, शेतामधून, वावरामधून पूर वाहतील, अगदी तीच परिस्थिती सध्या चालू आहे. जबरदस्त पाऊस हा नाशिक जिल्ह्यात देखील झाला आणि असा पाऊस होता की शेतामधून जसं पूर वाहतो तशा पद्धतीनं आज माझ्याकडे व्हिडिओ आले. जबरदस्त नुकसानकारक पाऊस असा त्या ठिकाणी झाला. पिंपळगावच्या आसपास चिंचखेड हा जो परिसर आहे, सिन्नर नायगाव परिसर आहे, ह्या परिसरामध्ये, चांदवड तालुक्यामध्ये, निफाड तालुक्यामध्ये जोरदार पाऊस त्या ठिकाणी झाला. अगदी तीन दिवसापासून हा ही सिरीज जोरदार पावसाची सुरू झाली. परंतु बघा मित्रांनो, जवळपास तीन तारखेपासून जो पाऊस चालू आहे, आज पंधरा दिवस झाले. काही काही गावांमध्ये पंधरा दिवसापासून रोज पाऊस चालू आहे. जवळपास मागचा डेटा जर चेक केला की शंभर वर्षामध्ये मे महिन्यामध्ये सर्वाधिक पाऊस पाऊस पडला, तर जबरदस्त पाऊस पडला. तर बारा बारा चौदा चौदा दिवस पडला. पूर्ण शेतीचं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नुकसान झालंय मित्रांनो. बघा, सर्वात नुकसान हे कांदा पिकाचं जर त्या ठिकाणी झालंय आणि सेकंड नुकसान जर म्हटलं तर हे द्राक्ष पिकाचं त्या ठिकाणी होत आहे. द्राक्षाच्या ज्या काही लेट हार्वेस्टिंग झाल्या त्याच्या कोळ्या याच्यावरती करपा त्या ठिकाणी येत आहे आणि त्या ठिकाणी गर्भधारणेकरता जी काही अनुकूल परिस्थिती आहे तर त्याला त्या ठिकाणी व्हिगर जास्त पकडत आहे. आता याच्यावर देखील बोलू आपण. पण बघा शेतकरी मित्रांनो की हा पाऊस किती दिवस चालेल आणि काय सिस्टम आहे हे सगळं बघूया. भारतीय हवामानशास्त्र विभागाने ज्या पद्धतीनं ही इमेज जर बघितली तर ग्रीन जो पट्टा असतो त्या ठिकाणी कमी पाऊस, ढगाळ वातावरण असतं. त्याच्यानंतर पिवळा जो पट्टा असतो या ठिकाणी वळीव अवकाळी स्वरूपाचा पाऊस असतो. त्याच्यानंतर हा जो नारंगी भगवा कलर आहे या ठिकाणी जोरदार पाऊस असतो आणि हा लाल जो कलर आहे हा कर्नाटकमध्ये काल आणि आज देखील झाला, जबरदस्त पाऊस कर्नाटकमध्ये झाला. आणि महाराष्ट्राच्या ह्या जिल्ह्यांमध्ये साधारणपणे ह्या हे जे जिल्हे दिसतात कोकण, नाशिक, पुणे, सातारा, सोलापूर, कोल्हापूर ह्या भागामध्ये आणि छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर आणि हा जो भाग आहे त्या सोलापूरपर्यंत या भागामध्ये जोरदार त्या ठिकाणी पाऊस भाग बदलत दुपारनंतर वळीव होतो. आता हे अलर्ट जे आहे तर हे अलर्ट हे ह्या कलरवरती अलर्ट असतात की जिथं रेड झोन आहे तिथं जो जबरदस्त पाऊस असतो. आणि हा रेड झोन पुढील किती दिवस असेल तर पुढच्या पाच दिवसापर्यंत साधारणपणे उत्तर महाराष्ट्राच्या या भागामध्ये रेड ग्रीन रेड झोन उद्या आणि त्याच्यानंतर हा जो भगवा कलर दिसतो आपल्याला म्हणजे त्या ठिकाणी दोन दिवस असेल आणि त्याच्यानंतर आपल्याकडे येलो झोन त्या ठिकाणी असणार आहे. तर बघा ऑरेंज कलर आणि येलो कलर हे दोन दिवस असणार त्या ठिकाणी. रेड कलर हा उद्यापर्यंत असेल, म्हणजे साधारणपणे पंचवीस तारखेपर्यंत जोरदार पाऊस त्या ठिकाणी ह्या भागात ह्या जिल्ह्यांमध्ये हा जो पोर्शन दाखवलाय त्या ठिकाणी होईल, हा एक अंदाज आहे. आणि उद्याचा देखील आपण बघूया. बघा आता या ठिकाणी उद्या देखील अशी परिस्थिती त्या ठिकाणी राहणार आहे, म्हणून उद्या देखील अलर्ट आहे या जिल्ह्यांना जबरदस्त पाऊस, कारण एंटर या ठिकाणी जे सायक्लोन होतं ते आज एंटर झालं, ते देखील आपण बघून घेऊया. कमी दाबाचे क्षेत्र आज हे अरबी समुद्रात त्या ठिकाणी एंटर झालं. जी चक्राकार परिस्थिती ती फिरत होती ती आज कर्नाटक गोव्याच्या आसपास या ठिकाणी अरबी समुद्रात आलेली आहे. त्याचा परिणाम महाराष्ट्राच्या ज्या सीमावर्ती भागामध्ये जोरदार पाऊस त्या ठिकाणी झाला. कर्नाटकमध्ये तर अलर्टच होता काल. तर आता इथे झाल्यानंतर याचं फॉर्मेशन हे शक्ती चक्रीवादळात होणार आहे असं G F S model, E C M W F आणि आयकॉन मॉडेल त्या ठिकाणी दाखवत आहे. आपण त्याचाच पुढे त्याचा अपडेट त्या ठिकाणी घेऊया. साधारणपणे पाच वाजेच्या सुमारास अशा पद्धतीनं रेड झोन हा संपूर्ण या जिल्ह्यांमध्ये त्या ठिकाणी होता, म्हणजे पावसाची परिस्थिती अशी ही या ठिकाणी होती. आणि उद्या देखील पुढच्या चार दिवस अशीच परिस्थिती राहणार आहेत. बघा दोन्ही समुद्रातून दोन्ही सिस्टम या वरती चालल्या, उत्तरेकडे चालल्या. या ठिकाणी ही जी तयार झाली लो प्रेशर एरिया, तर हा हिट करेल इकडे ओरिसाला. आणि ही जी तयार झाली, आज मी तुम्हाला जे बोललो की ह्या ठिकाणी लो प्रेशर एरिया हा एंटर झाला अरबी समुद्रात, आता त्याचं डिप्रेशन बनणार, डीप डिप्रेशन बनणार आणि शक्ती चक्रीवादळ बनणार असं मॉडेल दाखवत आहे. आता ती किती इंटेन्सि इंटेन्सिफाय किती होतं त्याच्यावर ठरेल की शक्ती चक्रीवादळ होईल की नाही. परंतु E C M W F model असं दाखवत आहे की अरबी समुद्रात उत्तर पश्चिम उत्तर अशा दिशेने त्याचा ट्रॅक असेल. आणि साधारणपणे बघा हा जो ट्रॅक दाखवताय आता तेवीस ते तीसच्या दरम्यान अरबी समुद्रात ह्या ठिकाणी महाराष्ट्राच्या सीमावर्ती भागात रेंगाळण्याची शक्यता आहे. बघा आता एकवीस तारीख, आज एकवीस तारीख आणि एक वीस तारीख, वीस ते आज एंटर झालं, एकवीस ते तीस पर्यंत साधारणपणे ह्या ठिकाणी पूर्ण त्याचा मॉडेल फॉरकास्टिंग दाखवत आहे. Depression, deep depression, cyclonic circulation. तर मॉडेल फॉरकास्टिंग असं दाखवतं की ह्या ठिकाणी पाकिस्तानच्या कराचीच्या बंदराच्या आसपास आल्यानंतर ते पुन्हा रिकर्व होऊन गुजरातकडे किंवा उत्तर उत्तर महाराष्ट्राकडे येईल असं त्या ठिकाणी E C M W F model दाखवतंय. आता बाकीचे मॉडेल जरी फॉरकास्ट करत नसले तर कदाचित चक्रीवादळ हे जेव्हा बनतं तर मागील यांचा इतिहास जर पाहिला तर ते रिकर्वच करतात. या इथे आल्यानंतर ही दिशा असली तर ह्या ठिकाणाहून रिकर्व होतो, कारण हवेचे प्रेशर्स या बाजूला अधिक असतात आणि त्यामुळे सिस्टम ही हिमालयाच्या बाजूला रिकर्व त्या ठिकाणी करते. ही दुसरी सिस्टम देखील सव्वीस ते एकतीस दरम्यान या ठिकाणी, म्हणजे दोन दोन सिस्टम भारताच्या दोन्ही बाजूला दोन सिस्टम हे शिरे वरती जाणार. हा जो शिरा दिसतो आपल्याला भारताचा, याच्या वरती त्या ठिकाणी फ्लो होणार, त्यामुळे आपल्याकडे पाऊस त्या ठिकाणी असणार आहे. बघा, आज जी चक्राकार परिस्थिती ही जी कर्नाटकच्या बॉर्डरमधून समुद्रात उतरली, समुद्रात मध्ये त्याचे एंटर झालं तर त्याचा साधारणपणे अशा पद्धतीनं त्याचा ट्रॅक दिसतोय. कराचीच्या बंदरापर्यंत जाऊन पुन्हा एकदा तो मागे गुजरात उत्तर महाराष्ट्राकडे येताना दिसतोय. तर ह्याच क्रियेला तीस तारीख येणार आहे, एकवीस ते तीसच्या दरम्यान ही प्रोसेस आहे. त्यामुळे ह्या काळामध्ये या ठिकाणी हा जो सीमा हा जो भाग आहे कोकण, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि द पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण महाराष्ट्राचा भाग, या मोठ्या भागामध्ये पावसाच्या शक्यता ह्या पुढील दहा दिवस दिसतात आहेत. हा ट्रॅक त्या ठिकाणी दाखवत आहे. कदाचित त्या बाजूला जाण्याची शक्यता मॉडेल फॉरकास्टिंग कमीच आहे, या ठिकाणी येऊन ते विरळून जाण्याची शक्यता आहे. Northern limits of south west monsoon म्हणजे ज्या भारतीय हवामानशास्त्र विभागाने ज्या ड्रॉइंग केलंय मान्सून येण्याच्या रेषा, तर त्याही पेक्षा चार दिवस पाऊ मान्सून हा लवकर येतोय आपल्याकडे. बघा, ही पहिल्यांदा जारी केल्यानंतर साधारणपणे बावीस मेच्या आसपास जेव्हा ती या ठिकाणी हा शिरा दाखवत होता, परंतु बघा आज एकोणीस वीस मेला त्याच्याही पुढे या ठिकाणी जाताना ही रेषा दिसते. ज्यावेळी जारी केला हा अंदाज तर ह्या लाल रेषा ह्या मूळ त्यांच्या फॉरकास्टिंग आहे, तर ह्या ज्या निळ्या रेषा दाखवताय म्हणजे मान्सून हा पुढे चालतोय. बघा, आज कोमोरिन द्वीप समूह याच्यापर्यंत एकोणावीस ते वीस मे दरम्यान ही रेषा या ठिकाणी इकडे एकोणावीस वीस मे म्हणजे हा हा भाग आधी कव्हर करते मान्सून, अंदमानचा भाग, त्याच्यानंतर हा भाग त्यानंतर वरती येत असतो त्या ठिकाणी. तर साधारणपणे आपल्या महाराष्ट्रामध्ये पंधरा जूनच्या आसपास ही जी एक लिमिट रेषा दाखवली आहे, परंतु त्याच्या आधी मान्सून येण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे. बघा, त्या ठिकाणी मॉडेल आधारित जर बघितलं तर ह्या सिस्टम शक्ती चक्रीवादळ या ठिकाणी आज एंटर झालं तर हे चक्राकार उद्यापासून ते समुद्रात फिरणार आहे त्या ठिकाणी. तर त्याचा ट्रॅक तुम्ही बघा तर कशा पद्धतीनं साधारणपणे त्याचा ट्रॅक दिसतोय. त्यावेळेस एक ह्या ठिकाणी देखील एक डिप्रेशन त्या ठिकाणी फॉर्मेशन होत आहे. म्हणजे मी जे बोललो दोन सिस्टम, बंगालच्या उपसागरात एक आणि अरबी समुद्रात एक, तर ही सिस्टम या ठिकाणी फ्लो करते. बघा, शक्ती सायक्लोन शक्ती त्याला नाव दिलं गेलेलं आहे, पण ते किती साधारण इंटेन्सिफाय होतं, त्याचे किती हेक्टोपास्कल हवेचा दबाव असेल, वाइंड स्पीड कशी असेल याच्यावरून ठरलं जाईल की डिप्रेशनच होणार. साधारणपणे ही सिस्टम या ह्यापर्यंत गेल्यानंतर परत एकदा उत्तर महाराष्ट्राकडे येताना दिसते. बघा, म्हणजे साधारणपणे हा हा जो डेट आहे त्या ठिकाणी तीस एकतीसच्या आसपास एक जूनला परत येते, म्हणजे दहा दिवस अरबी समुद्रातच ही सिस्टम रेंगाळणार आहे. हा जो तुम्ही मॅप बघितला तर हा हा मॅप साधारणपणे एक तारखे आज वीस पासून ते एकतीस तारखेपर्यंत आहे, म्हणजे पुढच्या दहा दिवस हा ही सिस्टम अरबी समुद्रातच त्या ठिकाणी रेंगाळताना दिसते. त्यावेळेस एक सिस्टम या ठिकाणी हिट करते आणि ती या बाजूला त्या ठिकाणी जाते.
बघा मित्रांनो, मी प्रत्येक एस एम एस मध्ये प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आहे की ह्या दिवसामध्ये जोरदार त्या ठिकाणी वारा आणि विजा असतात, त्यामुळे वातावरण तयार झाल्यानंतर तुम्ही घरात सुरक्षित थांबा. काल परवाच मौजे सुकेणे येथील आपले शेतकरी त्या ठिकाणी त्यांच्या अंगावर वीज पडून त्यांचा दुर्दैवी त्या ठिकाणी मृत्यू झाला. मी त्यांना त्या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. अशा घटना घडू नये एकतर. बघा मित्रांनो की अशा घटना घडल्यानंतर सगळ्या कुटुंबावर त्या ठिकाणी त्या ठिकाणी घाला येतो. तर मी जे सांगत होतो तर पुढच्या याच्यामध्ये स्लाइडमध्ये आपण ते बघून घेऊया. शेतकऱ्याच्या घरावर संकट येऊ नये म्हणून आपण अलर्ट देत असतो नेहमी. जसं मी चार दिवसापासून सांगतोय तुम्हाला की शेतातून पूर वाहतील. सध्या ज्या लागवडीच्या ज्या गोष्टी त्या सगळ्या थांबून घ्या आता, कारण माझं शिमला मिरचीचं पंधरा हजार रोप त्या ठिकाणी आलेलं आहे. सात दिवस झाले मी लागत त्याची लागवड थांबवली आहे, वेपर टाकले तरी थांबवली आहे, कारण डम्पिंगचे इश्यू वाढतात आणि संपूर्ण खर्च वाया जातो, म्हणून आपण चार दिवस अजून थांबू. त्याच्यामुळे नवीन जे काही टोमॅटो लागवड करणार असेल तर थांबून घ्या, कारण उद्या एकवीस ते पंचवीस जबरदस्त पाऊस हा उत्तर महाराष्ट्रात त्या ठिकाणी दिसतो. उत्तर महाराष्ट्राबरोबर पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या भागात देखील त्या ठिकाणी पाऊस दिसतो. बरेच शेतकरी कमेंटमध्ये सांगतात की भाऊ तुम्ही आमचा जिल्हा सांगत नाही, तर तसं नाही. आता ह्या सिस्टम बनण्यात बनल्या तर स्पेसिफिक जिल्ह्यात पाऊस होत नाही. ज्या सिस्टम ज्या भागात आहे, समजा आता ठाणे, रायगड, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी आणि पालघर हे कोक सिस्टमच्या जवळ असल्यामुळे त्या ठिकाणी जोरदार पाऊस होणार. त्याच्यानंतर जे पश्चिम उत्तर महाराष्ट्रातले जिल्हे धुळे, नंदुरबार, नाशिक, अहिल्यानगर आणि जळगावच्या आसपासचे जे जिल्हे त्या ठिकाणी मिडलला पाऊस होणार, त्या ठिकाणी चांगला पाऊस होईल. आणि जे खाल्ले पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर ह्या भागात देखील पाऊस त्या ठिकाणी होणार, हा एक अंदाज आहे. तर हा अंदाज मी जे सांगतो मॉडेल फॉरकास्टिंग आम्हाला माहित होतं की एक्सटेंटमध्ये असतो आम्ही, की आज ॲप दाखवत असतील की साधारणपणे असा ट्रॅक त्या ठिकाणी दिसतो, ते तुम्हाला तुम्ही कुठल्याही ॲपवरती गेले तर तुम्हाला त्या ठिकाणी फिरताना दिसतं ते चक्री चक्राकार स्थिती. तर हे आम्ही पंधरा पंधरा दिवस त्या ठिकाणी आधी सांगत असतो, त्याच्यामुळे शेतकऱ्याला त्याचा फायदा होतो. सगळ्यात जास्त नुकसान हे कांदा पिकाचं त्याला आहे. तर तुम्ही जर बघितलं की कांदा पीक जे आहे ते पूर्णपणे त्या ठिकाणी ज्या राहिलेला जो माल होता तो डॅमेज त्या ठिकाणी झालेला आहे, तो काढण्याच्या स्वरूपात राहिलेला नाही. त्याच्यानं आज पाऊस जरी थांबला तरी तो उपयोगात राहिलेला नाही. काही पोळी ज्या होत्या त्या पूर्ण पाण्यामध्ये गेलेल्या आहे. म्हणजे जसे व्हिडिओ आले माझ्याकडे, दहा दहा ट्रॅक्टर पोळी त्या ठिकाणी पाण्यात गेले. शेतकऱ्याचं सगळ्यात जास्त मोठं नुकसान त्या गोष्टीचं खूप वाईट वाटतं की झालेलं आहे. आणि बागा द्राक्ष बागेचा देखील इश्यू आहे, तर मी मागे एक व्हिडिओ पण दिलाय आणि परत एकदा त्याच्यावरती न्यूट्रिशन द्राक्षाचं आणि स्प्रिंग काय करायचे वरून जी सूक्ष्मघड निर्मिती झाली पाहिजे त्याबद्दल एक व्हिडिओ देणार. आणि कांद्याच्या बाजारभावावर वर देखील एक व्हिडिओ त्या ठिकाणी अपडेटेड मी तुम्हाला त्या ठिकाणी देणार आहे पुढील. त्यामुळे हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या, कशा पद्धतीने साधारण सिच्युएशन राहणार आहे. म्हणून मी पंधरा दिवसापासूनच अलर्ट देत होतो. त्याच पद्धतीने पाऊस हा उद्या एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस पर्यंत जोरदार पाऊस राहील. पंचवीस नंतर देखील पावसाच्या सिस्टम आहेतच, कारण ही सिस्टम रिकव्हर करते, म्हणून साधारणपणे पंचवीस नंतर देखील तीस तारखेपर्यंत पावसाच्या सिस्टम ह्या आहेत. त्यामुळे लक्षात घ्या की काय आपण त्या ठिकाणी सावधानता बाळगली पाहिजे. त्यामुळे जे लागवडी असेल त्या त्या थांबून घ्या, कारण एवढ्या पावसामध्ये खूप मोठ्या प्रमाणात नुकसान त्या ठिकाणी होणार आहे. आणि नवीन सगळ्या गोष्टी करायच्या म्हणल्या की ते अवघड असतात की एकदा तीस तारखेनंतर साधारणपणे पाऊस थांबताना दिसतोय, त्यावेळेस मात्र मान्सून आपल्याकडे प्रोग्रेस करतोय. परंतु त्या काळात काय होईल, जो जेव्हा पश्चिम बाजूने मुंबईकडून ढग वाहतील त्या काळात तुम्हाला सहा सात दिवस पावसाचे त्या ठिकाणी गॅप भेटणार आहे. त्या काळामध्ये तुमच्या जमिनी शेती तयार करून पेपर त्या ठिकाणी टाका, तर त्यानंतर लागवडी करा, कारण आता लागवडी करूनही त्या ऑलरेडी डम्पिंग किंवा सगळे इश्यू त्या ठिकाणी वाढत आहे. म्हणून हा अंदाज सगळ्यांनी त्या ठिकाणी लक्षात घ्यायचा आहे आणि सगळ्या जिल्ह्यातल्या लोकांनी तो त्या ठिकाणी फॉलो करायचा आहे. कारण स्पेसिफिक फक्त नाशिकच नाही तर बाकीच्या जिल्ह्यांना देखील शेतकरी आपल्याला फॉलो करतात. त्यामुळं हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. धन्यवाद.